अरे काटकर, चाकर झालं.
राम राम. राम. काय आलो, काय झालं?
बस बसा. चाकर म्हणजे तुम्ही आता कधी लेट एवढं?
इकडे बस. काय बाबू, काय 2-3 दिवस काय पूजेचा कार्यक्रम होतं, लग्नाचं होतं.
उलगणीच्या टायमिंगला आलाय.
जरा 8 दिवसांनी आला असता तर वर्गण मला भेटली असती.
येणार होतो तेव्हाच, पण काय लग्न नसताना तर नंतरच आलो असतो.
त्या पावसाला वादा आलाय. मे महिन्याची आता 16-17 तारीख चालू आहे आणि धोधो पडतोय. सांजावला की पडेल. आता सांजावलाय, आता पडायला सुरुवात होईल.
वरती जाऊन बघ. कलमाची वाट लावली सगळी वाट खाली कलम पडले.
पण या वर्षी पाऊस मात्र अजून लवकरच चालू झालाय.
लवकर म्हणजे?
मे महिना पण संपला नाही.
आंब डागाललं आंब आता अजून काय काय आंब्यानं मोहर होता.
पण मागच्या वर्षी असा काय झालेला नव्हता.
नाही, वातावरण क्लायमेटच चेंज आहे पूर्ण.
वाटो लावून सर्व.
वाटोला म्हणजे काय, आता नंतर पुढं हाल बेकार करून टाकणार आहे मग तो.
आणि पोरं आता जास्त चावडी बसा येत नाहीत, नुसतं मोबाईल वर मरत असतात.
ते काय आता पोरांची काय आता मोबाईल प्रत्येकाशी झाली, ऑनलाईन झालेत ना.
आणि पुन्हा आम्ही लहान असताना टायर घेऊन फिरायचो इकडून, ढोपरा फुटायची.
अरे, मी किती वेळा मी तर इथून पडलोय, किती वेळा, 2-3 वेळा पडलोय.
आम्ही लपाछपी, लगोरी, लगोरी, लपाछपी भरपूर खेळ असायचे.
वीस वीस दगड गोटा.
विटी दांडू, विटी दांडू, ते लगोरी गोटा वगैरे खेळ चालायचे.
तो बाडमेचा आमोर तुकारला होता, रडवली होती त्याला.
याचा डोळा फोडला होता आम्ही.
साखरी साखरी.
मग इथं खेळताना.
विटी दांडू.
पहिलं ते खेळ लय एकदम बेकार खेळ एकदम.
हा, आता त्यांना ती पबजी गबजी.
आता पोरांची ऑनलाईन आली, बंदूक घेऊन झुक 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 झुक
पबजी काय?
गोळ्या घालताय.
मारायचा. गोळ्या मारायचा बसायचा.
काय नुसता पबजी म्हणजे पबजीच खेळत असतो.
वाटवत लावलं काय आंबा हा.
आता सर्व जमानाच बदलला ना. पहिलीतली पिढी राहिली नाही.
आता डिजिटल झाला ना सगळं.
आता पहिलं 1 रुपयाला सर्व बाजार यायचा. आता 1 रुपयात काय येत नाही. 10 पैसे पहिलं मोठं असायचं.
1000 रुपये पुरत नाही तर काय बोल.
मी बोलतो सकाळी आहेस ना उद्या?
सकाळी आहे, पण जर उद्या मुहूर्त चालला, उद्या मी चाललो तिकडे ढांगारात.
आता मी काय म्हणतोय, सकाळचं ये चिंपाट घेऊन जाऊ जरा.
आपण जाऊ इकडं.
बोरच्या मला आंबा घेऊन येऊ.
हा, बोरीच्या मालावर
चार चार भेटले तर भेटले मुंबईला न्यायला तुला.
बघू आता, माझी पण मी पण काय माझी काय रजा नाही आता, घाई घाईने बघू जर सकाळी लवकर जमला टायमिंग. आता माझी पण कामं बरीच पडली बाबू, खोप वगैरे शिवायची आहे.
तू खोप शिव.
आता पावसाला येतोय, ते मांडव बिंडव हे करायचं आहे, काडपत्री टाकायची आहे घरावरती.
हा, आवसा आता मोडायचा आहे.
परत कसं उडाला बिडाला वाऱ्यानं परत प्रॉब्लेम होईल मग.
मला उद्या टाइम भेटणार नाही. मला आवसा मोडायचा आहे आता. उद्या वाड्यात बांधायला लागतील तिकडे.
मग सुट्टी किती दिवस आहे?
सुट्टी म्हणजे आहे का, उद्याचा एक दिवस आहे, पण एक दिवसामध्ये ती वाड्याचं काम घेतलेलं हे काडपत्रीचा.
हा गारठा रोज सकाळी उठून जातो चिंपाट घेऊन आंब्याना.
तू काय आता ती लहान पोराची आता त्यांना काही सवय झालेली फिरायची.
वातावरण आणला ना आज.
पण असून दे आज पण चिंपाट राहिले तरी चिंपाट अजून राहिलेत.
इकडून बोरीच्या मालावरून. बोरीच्या मालावरून
ती काय ही गावची परंपरा अशीच राहणार. गावात काय असं बदल होणार नाही.
ते महत्वाचं आहे चिंपाट.
आता सरकारने किती भांडी दिल्या आणि काय दिल्या तरी लोक उघड्यावरच असतात, हे तुम्हाला पण माहिती आहे.
हो.
ते कमरेला
आता घरात आहे संडास तसं म्हणायला गेलं तरी लोक उघड्यावर.
म्हणजे काय, एक गाव 12 भानगडी तुम्हाला माहिती आहे.
हो.
किती काय गावात काय काय झाला तरी पण गावची काय लोक जशी नाही तशीच असणार आहे.
तर पेरणीला परत जायचं, पेरणी करायला लागेल आता.
पेरणी आणि बाबू आता कसं पाऊस आला मध्ये पडला तर सर्व वाटोला लावून टाकणार.
आता सर्व चालू आहे सगळ्या.
सर्व आणि सर्व आता कामाची सराई चालू झाली ना आता.
बांधणी चालू आहे.
चालू झाली आता.
आता काय मे महिना संपलेलाच जमा झाला.
अजून मला वाटतं पाऊस पडला तर वलगण चढेल आता खलाटीला.
आता चढणीचा मासा चढला की काय बघायला
माती येतोय मासा पहिल्यासारखं आता सारखं नुसतं बांधारं एकाच्या पाटणं एक बांधारं बांधले, मासा पहिल्यासारखं चढत नाही.
तो ह्याच्या बांधाऱ्यामुळं पाणी पाणी उतरत नसेल, पाणी उतरत नसेल तेव्हा तो मासा खाली चढत नसेल तो.
कातलाला मासा केवढा असेल, कातलाला मासा असं एवढं मध्ये असायचं.
पहिलं बाबू कसं हाताने असं जोरात रापून रापून असं भेटायचं आणि कसं गावंडाला मास, गावंडाला आणि घराच्या वशेरीला मासं चढायचं इकडं.
रापून रापून. गावंडाला मासं. तिकडं झोलगंडी मासं कमी होतं आहे ना ग?
मासं भरपूर म्हणजे जर नाही नाही बोललास ना तू, दोन दोन घाम्याला मासं घेऊन यायचे लोकं.
मड्याचं मासं खलाटीला भला भलाशी मग खोल धावायची, भला भला.
खलाटी म्हणजे कशी?
सलसलीत.
गावाला काय मजाच नाही राहिली. गावाला कोण आहे तर पोरच नाही. आता बघ, आम्ही दोघंच दोघंच आता काय क्रिकेट खेळणार आहे?
गावाला बाबू कसं आहे आताची पिढी कसं झाली आहे, जोपर्यंत गावात पांढरी टोपीवाला आहे, पांढरं धोतरवाला आहे, तोपर्यंत गावाला गाव पण आहे. नाही तर कोण आहे मला सांग. आताची मुंबईची फॅशनेबल पिढी येणार नाही, 2 दिवस राहणार नाही, जाणार.
आणि मोबाईलवर.
Mobile online. आता तो आता बाबू कुठला तो गेम आलाय पण नवीन तो
कसं मारायचं तिकडे मोबाईल भेटतच नाही.
PUBG.
असा पबजी.
हा, PUBG.
तो गेम एवढा खेळला तर रात्रंदिवस माणसाला जेवत नाही काय काय पोरा.
अरे मुंबई आली जरी तरी नुसती फोनवर बोलायला इकडे खाली.
आपली पहिली पोरा एकदा संध्याकाळ झाली की चावडीवर येणार गप्पा मारायला.
पहिली भाऊ पोरा वेगळीच होती तिकडे.
एकत्र येऊन भेटणार चावडीवर, संध्याकाळ झाली की सर्व चावडीवर.
पहिला कशी क्रिकेट खेळायची, बॅट बॉल, विटी दांडू, रक्षा रगोली, ते गेम असायचं.
परत मी काय बोलतो, तू आता आलेस 4 दिवस आमच्या सोबत, पण लोकांना सांगतील चावडीच्या पोरांसोबत बसू नको.
ते टायर घेऊन फिरवणे.
लोकांचं कुठं आंब गेलं चावडीच्या पोरांनी चोरलं.
पण मला बाबू काय म्हणायचं आहे,
कुणाचं फणस गेलं चावडीच्या पोरांनी चोरलं.
गावकरी बोलतायत ना, तुम्ही स्वतःच्या डोळ्यात तुम्ही बघितले काय? मग त्याचं नाव घेऊनच तुम्ही सांगा ना.
मग तेच ना. सर्वच आम्ही आता इथं पोरं बसतात चावडीवर, सर्व नाव आमच्या येतात.
उगाच कुणाच्या तरी पोराला नाव ठेवायची बरं आहे काय? नाही नाही, हे चुकीचं आहे. मग ते बेकार दिसतो बाबू असं.
आता इथं बसायचं का नाही आम्ही?
गप्पा मारायसाठी येतात.
आता पोरं 4 दिवस येणार, ते गप्पा मारणारच ना.
एवढ्या अख्ख्या गावात आता गावठाने एक चांगला आंब्याचं झाड आहे.
नाही नाही, त्यांना आता जर का कोण भेटला ना तर त्याला सांगायला आम्हाला तू प्रत्यक्ष बघितलेस काय?
गप्पा मारायला बस चांगला आहे ना. मग?
तू चोरते वेळी काय आमच्याकडे तुझ्याकडे पुरावा आहे काय? मला सांग, काय सबूत आहे काय? आम्ही कशाला 4 दिवस येणार आणि गुन्ह्या गोविंद राहणार? आम्ही कशाला करू चोरी? आम्हाला काय करायचं कुणाचा आंबा नाही जांब करायचं.
काय रानात आंबा काही कमी आहे?
मी आता ढांगरला गेलो होतो, एवढं कलमाचं आंबा, लाल माती ना तिकडं, लय आंब भरपूर बाबू.
हो.
मोठं मोठं
तिकडे आम्ही पण गेलो होतो त्या दिवशी, आपण नव्हतो गेलो.
मोठं.
हा.
रायवले आंबा नाही, कलमाचं आंबा.
आम्ही आंब राहून ते पुरी बघत राहिलो.
नुसते पोरी, अरे आपल्या गावात पोरी नाही तेवढ्या.
पोरी म्हणजे वाघान नेला बाबा, आपल्या गावात एक पोरगी नाही ठेवलं, सगळं वाघान नेला. इकडे म्हणजे कसं गाव एक साईडला आहे ना, आणि कसं पट्ट्यामध्ये
अरे शांत वातावरण.
वाघ येतोय कुठे आपला वाघ तरी कुठं आहे?
शांत होते एकदम शांत. आणि एका साईडला गाव आहे ना.
वाघ बाबू आपल्याकडे वरलंय, ते रात्रीचं दिसतील, रात्रीचं हन्नाडी होते वाघ
हन्नडे हन्नडे.
नाही.
कुठल्या पण टायमाला बाबू येणार नाही.
हम्म.
ते दोन अपरात्री येतात, दोन अडीचच्या टायमाला.
हा. अरे आपल्या गावात जेवढी माणसं नाही तेवढी तिकडे पोरी आहेत.
हा.
पोरी म्हणजे तो गाव मोठा आहे ना, म्हणून ती
मी
हा.
पोरी.
मी तर म्हणतो तिकडचीच पोरगी कर आता.
आता नाही नाही बोललास ना, 400-500 घरं आहेत तिथे बाबू.
हा.
आपल्याकडे 200-250 घरं असतील,
200-250 पोरी आहेत तिकडं.
मग ते असणारच एवढे ते. मग गावात कशी राहदारी आहे ना भरपूर तिथं.
मग मग आता मला
हा
आणि आता
सांग, पोरीच नाही तर आपण चावडीपासून गप्पाच मारणार ना, पोरी थोडीच बघणार आहोत.
आणि गावात कसा पोरी बाले असल्याशिवाय गावाला गाव पण आहे काय?
हा ना.
हा.
गावाला शोभा मारणार कशी?
बरं आहे. गेला असतो ना पाणी भरायला पोरी.
तेच तर आहे ना. पहिली माणसं बोरिंग यायची रातोरात हांड घेऊन.
रोज गेलो असतो.
बावडी हांडे घेऊन कसं गेला असतो ना पोरी बघायला.
पहिलं तुम्ही जर बोललो ना, त्या तिकडून जर बोललात ना, आमच्या वरच्या घरापासून खालपासून लाईन लागायची लोकांची, नला हे बोरिंग पाणी भरायची.
हा.
आता जमाना राहिलाय तसला.
हे टपू किती भरायचा?
टप्पू भरायचा, विहीर एवढी भरली.
सकाळी सकाळी पहिले नळाला पाणी यायचं ना घरावर, पाहिजे आता घराघरात नळ आहेत.
हम्म.
9 वाजता हांडा लावलेला, रात्री 12 वाजता भरायचा.
सकाळी सकाळी
माहिती आहे, माहिती आहे.
मग बघा ना तुम्ही
किचाट किचाट बायकांचा.
हम्म.
किचड बायकांचं म्हणजे जिकडे तिकडे बायका म्हणतात तर किचड आलाच.
हा.
मग आता काय राहिलं इकडं?
ते काय आणि बायका काय पुरुषांना काय ऐकणार आहेत?
हा.
मग माझा नंबर, माझा नंबर, हा माझा हांडा, मी 4 घेणार, मी 3 भांडी घेणार.
हांड फोडलं, हांड फोडलं, टपूवाले हांड्याना.
की
भाऊ पाण्यासाठी मारामारी, एकेकाची टकली फुडले. ते आपल्या गावातच उदाहरणं आहेत. काय तुम्ही काय सांगणार?
पण ते गेले ना आता, आता मजा राहिले ती.
मी स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने बघितले तुम्ही.
हा.
आता काय माणसं पण पहिल्यासारखी राहिलेली नाही, म्हणजे कोण कुणाला ऐकून घ्यायला मागत नाही.
हो.
आता तो हाय माणूस बोलत जाऊ दे, आता मागून आला भरला दोन भांडी गेला, तसा नाही. माणसं भांडणं करायची लक्षण त्याची, आपल्या गावातला माणूस आहे
हा.
हम्म.
तसला काय नाही राहिला बाबू. पिढी एकदम बेकार, एकदम विचित्र पिढी झाली.
हम्म.
नाही, डिजिटल जमाना झाला ना आता.
आता सगळं
हा.
तर आता काय सगळे नुसती मोबाईलवर.
आता आता बोललास तर प्रत्येक गावागावी फिरलास ना तर ती नलगाव योजना आहे ना,
हा. हा.
हा हा.
ती सर्व गावागावामध्ये आलेली आहे.
हो, आता प्रत्येक घरात नळ आहे.
प्रत्येक घरातून नळ आलेले आहेत.
हम्म.
प्रत्येक
न झाले.
म्हणजे आता लांबच्या ठिकाणी कोण पाणी भरायला असं जायत नाही आणि
घरात नळ आहे.
हम्म.
दिसणार नाही. सकाळ
आणि आम्हाला काय बावड्या काय बाजूला बावड्या काही कमी आहेत.
बावडे हा आहे, पण काही काही गावातून बावड्या पाणी पियाला बघायला भेटत नाही.
हम्म.
आता आपल्या गावात काय मोठं सुंदर वातावरण आपल्या गावात.
हा.
हा.
आपल्या गावात असं कुठल्या गावात आहे?
पण काय पण म्हण, डांगरला पाण्याची सोय नाही.
डांगर बाबा काय विचारू नको.
अरे तिकडं 7-8 दिवसांनी पाणी येतं.
डांगर बोल तिकडं ते टांगर त्याकडे कसं डोळ्यासमोर दिसतायत ना, ते बोलतो ना पोरी बारी आलेल्या आहेत त्या, तर तिकडेच घर बांध आता बाबू, इकडे गाव सोडणे, तिकडेच
ह्याला नुसतं ढांगच आठवतोय. हा. हा.
पण पाण्याची सोय नाही तिकडं, तिकडं जाऊन राहूनच शकत नाही आपण.
राहा. नल घे तिकडं, तिकडेच राहा म्हणा आता.
न ती बावडी घेऊन जा.
अरे टँकर येतो तिकडं.
नाही तर स्वतः विहीर खोद.
आपण टँकर नाही बघितला दिवशी.
हा.
टँकर तिकडं पाण्याचा.
आपण मरून दे, आपण संध्या सकाळी जाऊया हन्नाडी तिकडं,
टँकर मध्ये
हा.
आंबा आणूया चार मुंबईला न्यायला.
बघू आता भाऊ, कामा पण बरीच पडलेली आहेत तिकडं.
फणस फणस बिनस पण आहेत.
अरे एक दिवस काढ ना, काय होतं त्याला.
ते काढ कामं तिकडे करतो.
बघू आता तुम्ही बोलता बरोबर आहे, पण माझ्या कशी कामं आलेली आहेत ना, ते चिरा टाकलेले आहेत इकडे, ही जोता लावायचा आहे तो साईडला एक ठेवला आहे.
आता आता मला पण परत का उद्याचा दिवस आहे, पण मला आवसा बनवायचा आहे.
मला पण बाहेर जायचंय.
कवाडी गुरांच्या कवाड्या बनवायच्या आहेत तिकडं.
तो मांडवाचा पेंडा काढायचा असेल, पाऊस मारतोय मारणार धोधो पडतोय, त्या रोग आलाय.
तो हौसा त्या बैलाची झोमी झाली तर हौसा तुटलाय तो, सल्ली सल्लीच तुटली सगळी ती.
म्हणजे मग भारी बैल ही आहे माझी वांगी खाल्ला.
बैल आकार म्हशी बाबूल आहे, त्याला बघतो नाही तर जो देवाच्या डोंगरावर विकून टाकतो, आणतो तो.
आपण
जाऊ दे तिकडे.
अरे वांगी खाल्ला ना माझी यानं.
तो एक आणतो सोने 50-50, तिकडे एक आहे सोने 50-50.
आज सोनारपाड्याचा,
परत वांगी बघ, परत
हा तिकडे नाही, वर हे देवाची डोंगर आहे ना सोन्यापाच्या पचास तिकडे पण आहे.
पाडायचा.
परत तुझ्या जर बायला माझी वांगी खाल्ला ना, पहिले तुला होलती नेऊन.
वांगी म्हणजे बाबू कसा आहे, आता मुकी जनावर आहेत, त्यांना मारू शकत नाही ना.
मुक्ती म्हणजे अरे कुंपण घातलं ते आवारात घुसतायत, आवार ठेवलं नाही, सर्दी
कुंपण म्हणजे
कुंपण ठेवलं नाही, कुंपण उपटून नेलंय.
फाडलं, सरद्याला होल एवढा पाडलं.
शेवटी काय, मुकी जनावर आहेत ती आतमध्ये खायला येणार आहे, ती दुसरा खाणार काय?
पर बांधून ठेव तू.
बांधून ठेवणं पण एखाद्या जागेवर एखाद्या जनावराला जागेवर कशी बांधायची?
अरे तुझ्या बैल सोड, कोंबड्या माझ्या अंगणात उकरा येतात, हलक्या किती पाडले
ते कोंबडे त्यांना काय काय त्यांच्या मागे फिरवू शकत नाही ना बाबू आपण सारखा.
बाबा, झाकून ठेव.
हा बरोबर आहे, झाकून ठेवायचा ना.
झाकायला बरोबर आहे, पण माझी दोन कोंबडी अशीच मेली.
तर संध्याकाळी आगोट करून टाकीन, बघीन बघीन तर आगोट करून टाकीन
आता गरमीचा सीझन आहे, गरमीतून काय एखादी मेली
कापून टाक.
कोंबड्यांचा, तुला माहिती नाही.
नाही, एखादी केकर बिकर आली तर तुला माहिती आहे कोंबड्यांचा कसा आहे तो.
हा
पहिली कोंबडी कशी लय असायची, आता कशी रोग आला ना पहिले, ती रोगानं मेली.
हा धैलकर आला, धैलकर आला, धैलकर आला.
राम राम.
ढ वाटवायला याला घेऊन जा गावकरी.
हे गावकरी काय?
हो हो
होय काय, इकडेच असतात?
इकडे ढ वाटवायला ठेवलेलं याला आता, त्याला वर्गण त्याला माहिती आहे ना.
होय काय? काय नाव काय यांचं?
त्यांचा धैलकर
मी पहिले हे ना 2011ला आलो होतो तेव्हा ह्यांना बघितलेली.
ना.
पूजेला आला होता, पूजेला
आता जरा चेहरा त्यांचा वेगळा बदलला.
लग्नाला आला होता, हेमकडच्या लग्नाला आला होता.
हा हा विकास काय, शैल्याचा भाव विकास,
हो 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 बरोबर बरोबर आहे.
हा त्याला धैलकर बोलतात पण.
बरोबर ना? हा तो आता जरा बदल झाला, ती काय आता पोराच्या आवडीन नावानं बोलत असेल.
हा तो आला होता लॉकडाऊन मध्ये, तेव्हापासून इथंच आहे.
हो, पण आता काय कामधंदा भरपूर करतो बोलतात.
टोपलीवर आंबा खातोय.
ते आंब ते बाबू खाय हाय तो आता खाणारच ना, चार मुखाला लागणार तर खाणारच आंब.
हं
आंबा आहेत म्हणजे ते आंब्याचा सीझन आहे तो खाणारच.
एवढं घराच्या अंगणात अंगणात एवढं घुमायला परत वाटे पडलेत आमच्या औषध एवढं वाटण आहेत तेवढे त्या अंगणात आहेत.
पण बाबू काम पण लय करतो तो. तूच कुठं बाबू काम काम करतो तसा तो खाणार. माणूस कसा वजनानं असला ना तसं खाना पण ताट पाहिजे.
हा
तो आपला तो रांगड्याचा चिंग्या बघितलास ना, काम मारण्याचा करतो पण खायला पण कचकून पाहिजे. बैल ना खाय एवढा तो खातो.
हम्म
घाटी बैल बघतच नाही किती खातो.
तो जाऊ दे, येतोयस का उद्या सांग.
उद्या कुठं बोलतोय
इकडे वरती जाऊ खानाड्याच्या तिकडं
हम्म त्याला घे ना चिंपाट, तू चिंपाट घेऊन ये.
वरती बाबू? मला जायचंय उद्या, काम आहे तिकडे खेळात जायचं आहे.
मरू द्यायला ह्याच्या मारा नेऊन दे, रोग घेऊन दे ह्याच्यावर वाटव
जाऊ आपण मरू द्या.
अरे माझी कामं बरीच आहे बाबा, मला दापटात जायचं आहे, दोन वेळा काम आहे, वनवशीला जायचं आहे.
अंब्याचा लावून दे, झगडे लावून दे मग तिकडं जा आपण.
मला काय वनवशीला पोरी बघायचंय.
हे मी काय
वनवशीला बाबू काम आहे तिकडे, पूजे आमच्या नात्यातली माणसं आहे, त्यांची पूजा आहे.
कसला का
त्यांनी मला
जाऊन
माहिती आहे कशाला जातोयस?
4-15 दिवस अगोदर फोन करून सांगितलेलं आहे, तिकडं भारूड ठेवलेलं आहे.
मी काय बोलतोय, गांग्याचा आंबा उतरवला कलमाचा, आपण झिला बनवूया.
हम्म.
माझ्याकडे सिमेंटची पिशवी आहे, ते जे आहेत ना आड्याला त्या उतरून आणू आपण आंबा, दोघं जाऊया.
हम्म. दोघं जायचं आता हा तर येत.
नाही नाही बाबू, मी काय म्हणतो,
त्याला मरून दे, मला नेऊन त्याच्यावर तिकडे, ह्याला चपा तिकडे नेऊन मुंबईला जवली घेऊन त्याच्यावर
जवली घेऊन दे त्याच्यावर.
तुम्ही बोलता, तुम्ही आम्हाला बोलता बरोबर आहे, पण
तेव्हा मर्यादा काय रे. हा मला सांग, 4 दिवसाची तू आलायस, तुझ्या कामाच्या मारान आला तो, मग कामावर घसा तिकडं. आपण उद्या जाऊया, ते कलमाचा आंबा आहेत 30-35 आंबा आहेत, ते आपण जाऊन आंबा घेऊन येऊया.
बाबू तुम्ही अजून लहान आहात, तुम्ही गोजडीत मोठा आमचा जन्म झालाय, तर तुम्हाला गावात आम्ही कसं दिवस काढले हो ना ते आमचा आम्हाला माहिती आहे, तुम्हाला सांगून नाही पटणार.
हा हा तेच कामं कर, पण मला आता काम टाइम भेटणार नाही.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे आपण जाऊ आपला.
त्याला जाऊन दे आपण सकाळी 6 वाजता उठवायला.
सकाळी हा बाबू, कोकमा मला एक पाहिजे होती.
कोकमा कोकमा काही कमी आहेत मागायला ठेवले.
कोकमा जेव्हा मी घेऊन जाणार आहे ते कोकमासाठी
तू येत असेल तर ये, नाही तर जा तिकडे राहायला.
तू घरात जा, तू कामावर जा, तुझा तिकडे पूजा बिजा काय असेल ना मांडव.
सकाळी नाही, मी कोकमाला येऊन जाईन ना.
नको नको नको.
गाडी तर अशी किती वाजता तुम्हाला गाड्यांचं माहिती आहे, गावाला गाड्यांचं प्रॉब्लेम.
हा फुकट ह्याला वाटण्या द्या चढणार आपण.
हा
ह्याला बोजायला हे मुंबईवालं ह्यांना मग बोचा दुखणार.
आता आम्हाला वर काय आम्ही रानाला काय जास्त जात नाही. आता कधी मग आम्ही टिपायची कामं करू, तुम्ही वर चढा.
अरे तुला काय चाडाय नाही लावत वरती.
जमत असला तरी ये.
मी 6 वाजता येईल, 6
सकाळी 6 वाजता जाणार आहोत आम्ही.
हा
वाजता येईल, पण मला 9:30च्या गाडीला बाबा यायचं आहे. मी जाणार आहे तिकडे वनवशीला
हा येऊ बरोबर येऊ.
तुम्ही काय मग एक काम कर, येऊच नको
जाणार आहे.
हा आम्ही आमचं
आम्ही जाता, तू गाडीन 9:30 जा.
मग मी मग तुमच्यात येणारच नाही मग परत.
बोलवशीला.
नको येऊ, आम्ही उद्या ही कोकमाचा ही करूया, सरबत बनवूया.
मग तुम्ही आपलं जा, मला काय
हा चल
अरे टमरेल कोणत्या कंपनीचा आहे?
टाइम भेटणार नाही तेवढा. पूर्ण दिवस मी काय काढू शकत नाही. हे 2 तासापुरता येणार होतो.
कोकमाचे फणस बिनस आहे ते आता पाऊस पडतोय पानात बनवूया.
ते कधी नंतर आलो ना, लागल्या वाचल्या कधी ते मी बघीन मग नंतर.
उद्या जाऊ.
ते करतायत ना करवंद आता आणून उपयोग नाही,
तर राहतात काय बघ जागल्या बाहेर.
ते नंतर बघता येईल समजा.
सुकायची कधी ऊन पाऊस पडतोय मरणाचा असा
मग ती काय एक उन्हाच्या चटक्याला सुटतात ते.
माती आणि पाऊस पडतोय पाण्यातले की.
पाऊस म्हणजे कसं संध्याकाळची आली का दुपारची सुकत घालायची आणि संध्याकाळची काढून ठेवायची पावसाच्या अगोदर.
हं? आता आता विषय असा झालाय की आंब जमवायचं का चिमोरे पकडायला जायचं असा विषय झालाय.
चिमोऱ्यांना म्हणजे कसं आता चढणीचा पाऊस पहिला पाऊस पडणारच आहे तेव्हा.
मे महिन्यात पाऊस सुरू झालाय.
मे महिना चालून तू थंडीचं मासं खायचं आहे.
ते ह्या चिंबोऱ्यांना डबा आहे काय?
तू जाशील उद्या. आंब्यांचा डबा आहे तो आंब्यांचा,
आंब्यांचं कुठून आणलेलं आहे पण?
चिंपाट घेऊन जायचा.
नाही, पण आणलेलं आहे कुठून? पुण्यावरून की कुठून आणलेलं?
तो आम्ही बनवलेला आहे, बनवलं बनवलं होतं आम्ही.
हे आम्ही बनवले आपले तेला बिलाचं येतात ना तर केसांवर सकाळी एक आला होता केसांवर फुग.
भांडी केसांवर घेतला, त्या म्हणला बा फुगा नको मला.
बाबू माईक, पहिलं माईक नव्हतं, आता ह्याच्यावर सायकल माईक भोंगा लावून केसावर भांडी, केसावर भांडी.
हा
पहिले लोक कशी बोलायची माहिती आहे ना?
तो बोलतो की मग फुगा देतो, म्हणतो फुगा नको मला, हा टमरेल दे.
काय विचारू नको बाबा, पहिल्यासारखा जमाना राहिला नाही.
हा
गावात सायकलवर येतात भोंग लावून. आपल्याकडे पूजेला भोंगा नसतो, आपण गाव व्यापार जाऊ, माईकवाला आहे का, स्पीकरवाला आहे का, आणि हे फुग्यावरती भांडी देतात, हे स्पीकर लावून येतात.
हा हा
म्हणजे किती जमाना बदललाय तो, डिजिटल झाला एकदम पूर्ण.
हम्म
माणूस इथं दलान आणायला रिक्षा पाहिजे, रिक्षा चालले.
व्हिडिओ चालले, व्हिडिओ.
आता आपण पहिलं कुठं कुठं चालत जायचं, पहिलं त्या ढांगरापासून टांगरापासून तिकडे तलावाच्या तिकडे भोलवलीला, वनवशीला, नातूनगरला, धरणाच्या तिकडे आपण झिलं घेऊन जायचो मासं पकडायला रात्री. आणि आता जे इथं माणसं चक्कीवर बोललास ना बाबू, 10 10 गाड्या अडवतील.
हा
रिक्षाने जायचा, हा मल्ल्यातला येतोय, तामक्यातला येतोय, आमक्याचा येतोय, मग तिची गाडी येणार तेव्हा जाणार ते. ही अशी पिढी
गेला तुझा मन आता.
असं झालं ते. म्हणजे माणूस कसा आता चालायला बघत नाही जास्त करून, माणसाला गाडी पाहिजे सारखी.
हम्म. गाडी पाहिजे ना बैलगाडीने जायचं.
पहिली बैलगाडी, आता बैल दिसत नाही.
फाटे आणायला तिकडं बोरीच्या मार्गावर गेलो, फाटे आणायला बैलगाडी.
फाटी.
तिकडे घाटीत गेलो बैलगाडी.
आता समजा पाण्यानं गेलास ना, पाण्यानं ती घेऊन जातात.
हा.
भात घ्यायचा आहे भरडायला तर पहिली बैलगाडी.
ते आता बैलगाडीचं टायर आहे, ते आता मालेवर लावले लोकांनी.
भाऊ, तेवढाच काय, लहान लहान पोरं आहेत ना, ती चाकाशी फिरवायची रस्त्यात पहिली. एवढी एवढी आम्ही होतो तेव्हा.
हो, सायकलचं टायर.
बघतच ना तू?
सायकल मी पण फिरवणे.
पहिली कंदील असायची.
कुणाचा रिक्षाचा टायर फाटला की दे बाबा मला.
आणि पहिली कशी लाईट नव्हती, 7, 6:30 वाजले का कंदील, हे गॅसवालं माहिती आहे ना, बत्तीवालं, ते पंपान हवा मारतात
हा, माहित. ते आता आहेत माल्यावर.
ते त्याच्यावरती. मग ते घेऊन असं फिरणार इकडं. संध्याकाळची झाली की माणसं कामाला असतात, 6, 6:30 वाजे काम केले की लोक एक एक घराची चालू होतात.
हम्म.
हा असा गावचं वातावरण आहे तसं. आणि तुला माहिती आहे गावाला गाव पण कधी असो, जोपर्यंत गावात पांढरी टोपी, पांढरं सदरवालं आहेत गावात, वारकरी संप्रदाय, तोपर्यंत ह्या गावाला गाव पण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
नाही तर आजकालची पोरा माहिती आहे तुला, हिरोगिरी, ऍक्टिंग, मी हिरो, मी अमुक हिरो, तमुक हिरो, फाटक्या पेंटी घालून असं आहे.
हम्म. फाटक्या पॅन्टी घालून.
आजकाल कसे
त्या फाटक्या पॅन्टी पहिली लोक पावलीला टाकायची पाऊस पडला की. पहिला पाऊस पडला की ते फाटक्या पॅन्टी कुठल्या असतील बोचक्यात भरलेल्या, त्या पावलीखाली टाकायचं.
हम्म.
आणि आताची पोरं त्याच पॅन्टी घालून फिरतात.
आता कसं जमाना हे झालाय ते पूर्ण
हिरो ऋतिक रोशन, ऋतिक रोशन म्हणताय.
जमाना बदललेला आहे बाबा, आता काय सांगू शकत नाही आता ह्याच्या पुढे काय होईल नाही काय नाही.
हं. हं.
आता गावाला माणसं राहायला पण मागत नाही.
आपल्या मागं पॅन्टी बिंटी बोचावर फाटल्या तर कपटी मारून जायचो शाळेत.
पॅन्टी मी रात्री टेलर 10-10 वाजता गेलोय, 50 रुपये घे, कपी लावून दे, पण शिवून दे.
आता तर घालतील. हा. हा.
वरती कार्यक्रम असायचा, वरती आपल्या इथं भजन बिजन असायचं महाशिवरात्रीला, तिकडं सकाळचा 9, संध्याकाळी काल्याचं कीर्तन, आणि मी संध्याकाळी आपण निघतो वरती जायला, पॅन्टी फाटलेली असायच्या, टेलरला रातोरात 100 रुपये दिलेत आणि पॅन्ट घातली आणि गेलोय.
हं. हा. हम्म.
ही अशी आपली परिस्थिती आहे गावची.
हम्म. आता घालतील.
आणि आताची एकदम हिरो अशी पॅन्ट पाहिजे, एवढी अशी बॉटम, असं नॅरो बॉटम, अशी नॅरो, अशी एवढी फाकलेली नको, गोल गोल फिटिंग पाहिजे आताची पोरं.
काय? नॅरो नॅरो.
आणि एकदम शर्ट बी असं कॉलरवालं पाहिजे. पहिलं शर्ट कसं होतं बघितलंस ना, एक वर खाली कुठं काय वर हा एवढा ढगला शिवलेला आणि इथं पट्टी ना काय काय.
हम्म.
आता टेलर कसं जातात, मला इथं पट्टी दे, अशी एवढी पट्टी पाहिजे, बटणं गोलच पाहिजे, लाईनशीर पाहिजे, मला नवच बटणं पाहिजे. पहिली बटणं किती असायची, 4 नाही तर 5. आता शर्टाला 8 आणि 6 बटणं लावतात.
सहा सहा.
फॅशन बदलली बापू, काय हे दिवसेंदिवस हे असतं काय, त्याला काय रोखू शकत.
म्हणून ते आता आपण जाऊया खालना राऊंड मारून येऊ, फिरून येऊ जरा.
चला आता बोलतो आता जरा राऊंड मारतो.
त्या वारा पण सुटलाय, आंबो पडला असला तर.
आंबा पडला.
मला पण हे पायान चालवत नाही, पण आता तुम्ही आमचे पोरा भेटले हो.
आंबो पडला असतील आता याच्यावर.
हे पाय पाय वालतात, हे पाय दुखतात याला.
आंबा पडले हो.
वारा कमी सुटलाय.
मगाशी तू यायच्या आधी वारा लय सुटला होता.
तू मर. आधी मी म्हणतो पाय दुखतोय, मराय आलास मी इकडं तिकडे झेपलायचा ना,
भाऊ, मुंबईपेक्षा गावाला वातावरण वेगळं असतो.
बाबा
मग तिकडे
माणूस
फिर ना
झेपलायचा.
चालल्याशिवाय
इकडे आणायचा पीठ.
इकडं मराय रोगाला गावात पाय दुखतायत ते.
माणूस हे नाही होत, चालल्याशिवाय माणूस सुधारणार नाही.
चल मला आंबा बघूया पडला असतील. चल चिंपट घेऊन
येतोय का?
चला आता येतो, संध्याकाळ झाली आता जरा खाली एक राऊंड मारून येऊया.
खाली जाऊन येऊ आपण.
राऊंड मारून येऊ जरा.
मला पण आता टाइम नाही परत.